आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
टाकळी प्र.चा गावात दोन गटात तुंबळ हाणामारी, दगडफेकीत तिघे जखमी. चाळीसगाव शहरालगत असलेल्या टाकळी प्रचा येथे काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास भगवा चौक परिसरात दोन गटात तुफान हा तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत तीन जण जखमी झाले असून त्यांना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षका कविता नेरकर, पोलीस उपअधीक्षक राजेश सिंह चंदेल, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी व त्यांचे सहकारी घटनास्थळी तातडीने पोहोचले. भगवा चौकात हेमराज आधार गुजर व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांचा मित्र तुषार यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या ठिकाणी आरोपी आकाश छोटू सोनवणे, वैभव भगवान पवार, खुशाल भगवान पवार, सोमनाथ आबा महाजन राहणार टाकळी प्रचा हे त्या ठिकाणी दारू पिऊन आरडाओरडा करीत असल्याने त्यांना समजावण्यासाठी हेमराज गुजर व कपिल सोनवणे हे गेले असता त्याचा राग आल्याने त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली व या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत आणि नंतर दगडफेकीत झाले. या हाणामारीमध्ये तीन जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सदर प्रकरणावरून हेमराज आधार गुजर याच्या फिर्यादीवरून चाळीसगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अरुण बाविस्कर हे करत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.